मागील महिन्यात देशपातळीवर नीटची परीक्षा घेण्यात आली होती मात्र या परीक्षेचा पेपर फुटल्यानं अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून या अन्यायाच्या निषेधार्थ सिल्लोड येथे अन्यायग्रस्त विद्यार्थ्यांनी निषेध रॅली काढून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे यावेळी विद्यार्थ्यांनी सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणानून सोडला यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते तर संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन विद्यार्थ्यांनी तहसील प्रशासनामार्फत पंतप्रधानांना दिले आहे तेज वार्ता न्यूज नेटवर्क सिल्लोड निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध जबाब दो जबाबदार त्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या सरकार मध्ये जो मोठा घोटाळा झालाय झालेला आहे त्यासाठी का, तो घोटाळा म्हणजे मोठमोठे जे केंद्र आहे त्यांनी पैसे देऊन हा घोटाळा केलेला आहे आणि असं जर होत असेल तर आमच्यासारखे गरीब दोन वर्ष अभ्यास करून आणि जर मा लोक पैसे देत असेल तर मग आमचा काय फायदा अभ्यास करून आणि हा जो घोटाळा झालेला आहे सरकारने हे आमच्या म्हणजे मुलांसोबत चांगलं नाही केलेलं आहे याच्यामध्ये पारदर्शकता झालीच पाहिजे नीट परीक्षाच नाही तर दुसऱ्या ज्या काही परीक्षा आहे त्या पारदर्शकपणे झाले झाल्या पाहिजे सर्वप्रथम नमस्कार माझा सर्वांना हा जो प्रकरण झाला नीट या पेपरामध्ये एका सेंटरमधून नऊ पोरांना सातशे वीसपैकी सातशे वीस असं कसं होऊ शकतो सातशे वीस येऊ शकत्या तरी पण त्या सेंटरमध्ये कोणी पाहिलं नसतं का जर हे झालं तर मग सरकार काय सरकार पाहते का काय करा ते मग चला जाऊ द्या हे, हे विषय सोडू द्या जर पंधराशे तिरसठ मुलांना तुम्ही जर ग्रेस मार्क दिले तर ते कोणत्या बाबतीत दिले त्याचा फॉर्म्युला काय हे पण सांगितलं नाही एन टी एनं माझं म्हणणं एन टी एला हे आहे माझं नाही म्हणजेच सर्व विद्यार्थ्यांचं एन टी एला म्हणणं हे आहे की हे जे नीटच्या परीक्षा राहिली नीटची किंवा ई टी एम एस टी ई टी जेई या जे परीक्षा हो राहिल्या याच्यामध्ये पारदर्शकता राहिलेली नाही आहे आता या आपल्याला हे आपल्याला आप आ, हे आपल्याला करावं लागेल काय नीट याच्यामध्ये पूर्ण पारदर्शकता आणावी लागेल नीटमध्ये जे आता घोटाळा झाला कधी म्हणते पैसे पैसे घेतलेले आणि पेपर दिला पैसे म्हणजेच आ आम्हाला एवढं माहीत पडलं असतं तर मग आम्ही पैसे भरले असते आणि पेपर घेतला असता मग हे एवढं एवढा भ्रष्टाचार होऊस तर सरकार काय करत आहे माझं म्हणणं याच्या याच्यासोबतच फक्त